नारळी पौर्णिमा रक्षाबंधन दोन हजार पंचवीस. फक्त ही एक गोष्ट नक्की करा, सुख, संपत्ती, ऐश्वर प्राप्त होईल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नारळी पौर्णिमेचं खरं महत्त्व आणि त्या दिवशी आवर्जून करावं असेही खास कार्य. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे दोन सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरे केले जातात. हे सण विशेषतः महाराष्ट्र, कोकण आणि किनारी प्रदेशात मोठ्या उत्साहाने साजरे होतात. पुढे आपण जाणून घेणार आहोत नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन यांचा इतिहास, पूर्ण कथा, पारंपरिक प्रथा, विशेष उपाय आणि फायदे. शिवाय या दिवशी काय करावे आणि काय करू नये. तर सर्वात आधी नारळी पौर्णिमेचा इतिहास बघूया. नारळी पौर्णिमा हा सण प्रामुख्याने कोणी कोळी समाज आणि किनारी भागातील मच्छीमारांमध्ये विशेष महत्त्वाचा आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा होणारा हा सण समुद्र देवतेच्या पूजेशी निगडीत आहे. समुद्राप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि मासेमारीच्या नव्या हंगामाच्या सुरुवातीसाठी साजरा हा सण करतात. हा सण प्राचीन काळापासून साजरा केला जात आहे आणि त्याला प्रसन्न करण्यासाठी सुरक्षित वातावरण राहतं. नारळाचा प्रत्येक भाग उपयोगी असल्याने तो कल्पवृक्षाशी जोडला जातो. नारळी पौर्णिमाला नारळ अर्पण करणं हे समुद्र देवतेला कृतज्ञता व्यक्त करण्याचं आणि समुद्र समृद्धीची प्रार्थना करण्याचं प्रतीक आहे. रक्षाबंधनाचा इतिहास प्राचीन काळापासून आहे आणि यामागे अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक कथाही आहेत. महाभारतातील एक प्रसिद्ध कथा आहे ती म्हणजे द्रौपदी आणि श्रीकृष्णाची. एकदम श्रीकृष्णाच्या पोटाला जखम झाली होती, तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा तुकडा फाडून त्याच्या बोटाला बांधला. यामुळे श्रीकृष्णाने द्रौपदीला संकटकाळी रक्षण करण्याचे वचन दिले. पुढे जेव्हा द्रौपदीचे चीरहरण होत होते तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांची लाज राखली. त्यामुळे या कथेंना रक्षाबंधनाला भाऊ-बहिणीचा अतूट नातं बनलं. पारंपरिक प्रथा. कोणी कोळी समाज समुद्रदेव वरुणांची पूजा करतो. यावेळी समुद्रात नारळ अर्पण केले जाते, ज्यामुळे समुद्र शांत राहील आणि मासेमारी सुरक्षित होतील अशी प्रार्थना केली जाते आणि त्याची पूजाही करतात. त्यानंतर ते समुद्रात छोट्या प्रवास करतात आणि परत येतात. कोळी समाज पारंपरिक कोळी नृत्य आणि द्वारे उत्सव साजरा केला जातो. यामुळे या सणाला उत्साह आणि आनंद मिळतो. नारळी पौर्णिमेला नारळी भात आणि नारळाच्या करंज्या बनवल्या जातात. हे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. काही ठिकाणी कोळी बांधव पारंपरिक वेशात मिरवणूक काढतात आणि समुद्रकिनारी सामूहिक पूजा करतात. या नारळी पौर्णिमेचा इतिहास, प्रथा, परंपरा जाणून घेतल्यानंतर काही उपायही करायचे आहेत. पौर्णिमेला करायचे काही विशेष उपाय आहेत. या दिवशी अगदी काहीही करता आलं नाही तरी हे उपाय आवर्जून करावे असे सांगितले जातात. तर त्यासाठी काय करावे? एकाक्षी नारळ, ज्याला एक डोळा असतो, हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. नारळी पौर्णिमेला हा एकाक्षी नारळ घेऊन त्यांची पूजा करून तो घरात ठेवल्यास सुखसमृद्धी आणि शांती प्राप्त होते. नारळ हा लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा पूजास्थानात ठेवल्याने आर्थिक स्थैर्य मिळते.
असे सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त समुद्रात नारळ अर्पण करताना ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे समुद्रदेव प्रसन्न होतात आणि संकटापासून संरक्षण होतं असेही सांगितलं जातं. एवढेच काय, नारळी पौर्णिमेला भगवान शिवशंकरांची पूजा करणे सुद्धा शुभ मानले जाते. या दिवशी शिवलिंगावरती नारळावर अर्पण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याचबरोबर घरी नारळी भात बनवून तो समुद्रदेवाला किंवा भगवान शिवाला अर्पण केल्याने कुटुंबात सुखसमृद्धी येते असाही बऱ्याच जणांचा विश्वास आहे. पारंपरिक कोळी नृत्य आणि गाण्यांमध्ये सहभागी झाल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते आणि सामाजिक बंधन मजबूत होतात. म्हणूनच नारळी पौर्णिमेच्या दिवशी अगदी काहीही करता आलं नाही तरी यापैकी तुम्ही कोणतीही गोष्ट आवर्जून करावी. यामुळे माता लक्ष्मीची कृपा होते आणि याचा लाभ तुम्हाला नक्कीच मिळतो. याचे फायदे म्हणजे एकाक्षी नारळ अर्पण केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे आर्थिक स्थैर्य मिळतं. समुद्रदेव आणि भगवान शिवशंकरांच्या पूजेने सुरक्षितता मिळते. नारळी पौर्णिमेचे सुखशांतीमुळे घरात सुख, शांती आणि समाधान राहतं. रक्षाबंधन दिवशी काय करावे आणि काय करू नये? नवीन संधी आणि समृद्धी मिळवण्यासाठी रक्षाबंधन दिवशी खूप मदत मिळते असे सांगितले जाते. मग या दिवशी काय करावे आणि काय करू नये? तर समुद्रकिनारी जाऊन नारळ अर्पण करावा आणि वरुण देवाची प्रार्थना करावी. मात्र समुद्रात कचरा टाकणं किंवा त्यांचा अपमान करणं टाळावे, कारण हा सण समुद्राप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. अशुद्ध अवस्थेत भावाला rakhi बांधू नये. rakhi बांधताना कोणताही वाईट विचार मनात आणू नये. जर उपवास करत असाल तर नियमांचे योग्य ते पालन करावे. या दिवशी तामसिक भोजन टाळावे. तर मंडळी, नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे सण सांस्कृतिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहेत. नारळी पौर्णिमा ही कोळी समाजासाठी समुद्रदेवतेच्या पूजेचा, मासेमारीच्या नव्या हंगामाचा उत्सव आहे. तर रक्षाबंधन बहीण भावाच्या नात्यांचा उत्सव आहे. या दिवशी केलेल्या उपायांमुळे सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. तर मित्रमंडळींनो, मित्र मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.